नमस्कार, न्यूज ट्वेंटी वन लाखांदूर मध्ये मी आशिष साखरे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. अखेर त्या बारा संस्थांसाठी सोडले रान मोकळे. थातुरमातुर चौकशी मात्र कारवाई शून्य. प्रकरण विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्थेशी संलग्नित रेशन दुकानाच्या कोरोना काळातील कमिशनचे. सेवा सहकारी संस्थांना कुठलाही व्यवसाय करायचा असल्यास सेल्समॅन नेमणे आणि त्याच्या कमिशन संस्थेच्याच खात्यावर जमा करण्याचा नियम आहे. मात्र या नियमांना बासनात गुंडाळून लाखांदूर तालुक्यातील बारा सेवा सहकारी संस्थेशी संलग्न असलेल्या रेशन दुकानाचे गत कोरोना काळातील कमिशन चक्क संचालक, सचिव, अध्यक्ष यांच्या वैयक्तिक खात्यात जमा झाल्याचा धक्कादायक प्रकार पुराव्यानिशी उघड आहे. विशेष म्हणजे याची संपूर्ण जाण लाखांदूरचे सहाय्यक निबंधक व जिल्हा उपनिबंधकांना असताना याविषयी थातुरमातुर चौकशी केली खरी, मात्र त्यावर अद्याप कारवाई न करता त्या बारा संस्थांसाठी रान मोकळे सोडले आहे. विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्थेचे आर्थिक उत्पन्न वाढून संस्थेला फायदा होण्याच्या उद्देशाने संस्थांना स्वस्त धान्य दुकान परवाना देण्यात आला. लाखांदूर तालुक्यातील मळेघाट, मोहर्णा, विरली बुद्रुक, भागडी, गौराडा, आतली बोतली, गुंजेपार, पिंपळगाव, कोहडी, सोनी, मांडळ, सरांडी बुद्रुक या बारा गावातील रेशन दुकान येथील सोसायटीशी संलग्नित आहे. तर या बाराही सोसायटीच्या रेशन दुकानाचे गत कोरोना काळात तीन महिने ते कमी अधिक दोन वर्षापर्यंत कमिशन कुठे संचालक, कुठे अध्यक्ष तर कुठे सचिवांच्या वैयक्तिक खात्यात जमा करण्यात आले. शिवाय बाराही रेशन दुकान हे विना सेल्समॅन नेमता चालविले जात असल्याची अप्रत्यक्ष बाराही संस्थांची सहाय्यक निबंधक कार्यालयातील माहितीवरून कबुली आहे. परिणामी संस्था डबघाईस लागल्या असून संस्थांना नुकसान होत असल्याचा शेरा काही संस्थेच्या झालेल्या ऑडिटवर सुद्धा मारला गेला. त्यामुळे बाराही संस्थांची जिल्हा स्तरावरून चौकशी करून कारवाईची आस लागली होती. दरम्यान यापैकी काही संस्थांना चौकशीचे नोटीस बजावून चौकशी सुद्धा करण्यात आली. मात्र पाणी कुठे मुरले की जिल्हा उपनिबंधकांकडून अद्याप कारवाई झालीच नाही. त्यामुळे जिल्हा उपनिबंधक जर अशा संस्थेचे हित जोपासण्याचा बेतात असतील तर थेट आयुक्तांनीच यात लक्ष घालून चौकशी व कारवाई करण्याची मागणी अद्याप कायम आहे. अशा नियमबाह्य कारभार करणाऱ्या संस्थेचे परवाने रद्द का करण्यात येऊ नये, त्यांच्यावर त्या पैशाची पुनर्प्राप्ती का करण्यात येऊ नये, असे सवाल सुद्धा कायम आहेत.
सदर विषयासंदर्भात अनेकदा वृत्त प्रकाशित करून या प्रकरणाला वाचा फोडली गेली. त्यानंतर जिल्हा उपनिबंधकांनी कारवाईचे संकेत दिले होते. मात्र कारवाई कधी आणि काय होणार, कोरोना काळातील कमिशनचे ऑडिट व रिकव्हरी यावर त्यांचे मौन आजवर कायम आहे. तर अद्याप त्या बारा संस्थांवर कोरोना काळातील कमिशन संदर्भात कारवाईची झलकही जिल्हा उपनिबंधकांनी दाखविली नाही. त्यामुळे यात राजकीय हस्तक्षेप असावा की काय, पाणी नेमकं कुठे मुरते, अशा विविध चर्चांना तालुक्यात ऊत आला आहे.